तुम्हाला आवाज येतोय का माझा माझा आवाज येतोय सगळ्यांना सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या सर्व मराठी बांधवांनो भगिनींनो आणि मातानो गेले दोन दिवस जरा थोडीशी तब्येत नरम आहे मी आज जो आत्ता इथे आलोय मला सकाळी माझ्या ताकद नव्हती मी फक्त जयंतरावांच्या प्रेमाखातर तुमच्या प्रेमा खातर म्हणून मी आज इथे आलो फार काही लंब भाषण करणार नाही परंतु जरा पावसाळा कमी झाला की पनवेलमध्ये मी सभा नक्की देईन निश्चित देईन कारण काय झालंय ते हल्ली डॉक्टर सांगत नाहीत पूर्वीचे कसे पूर्वीचे आजार कसे आपले ताठ मानेने नाव घेऊन समोर यायचे हल्लीचे येतच नाहीत बल्लीचे आजार आणि सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण फारसं काही वेगळं नाहीये हा या पक्षातून त्या पक्षात गेला तो त्या पक्षातून त्या पक्षात गेला मग आपण म्हणतो काय झालं व्हायरल होता हे सगळे महाराष्ट्रात व्हायरल खूप फिरतायत स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर जवळपास बारा दिवस तेरा दिवस अगोदर ज्या पक्षाची स्थापना झाली तो शेतकरी कामगार पक्ष